उमरखेड तालुक्यातील मुळावा येथील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुळावा येथील परीक्षा सेंटरवर भरारी पथक, स्थिर पथक, मुख्याध्यापक व काही शिक्षक यांच्या मदतीनं मर्जीतील लोकांना कॉपी पुरवतात. मुख्याध्यापक यांच्याकडे सीसीटीव्ही फुटेज दाखवण्याची मागणी केली असता कुठल्याही प्रकारचे सीसीटीव्ही फुटेज दाखवले नाहीत. आज गट शिक्षणाधिकारी उमरखेड पंचायत समिती यांच्याकडे सीसीटीव्ही तपासून कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. गट शिक्षणाधिकारी दर्शन वाड यांनी सीसीटीव्ही तपासून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
आपल्यासोबत गटशिक्षण अधिकारी साहेब आहेत. सर, महाराष्ट्र शासनाचे आदेश आहे मुख्यमंत्री महोदयाचे, कॉपीमुक्त अभियान झाले पाहिजे याच्याकरिता. तर सर, माझं म्हणणं असं आहे की एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे परिपत्रक महाराष्ट्र शासनाचे निघालेले आहे की सर्व शाळेमध्ये शासकीय, निमशासकीय, प्राथमिक शाळा असो, उच्च माध्यमिक असो, नगर परिषद, पूर्ण शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बंधनकारक आहे. आणि हे जे बोर्डाच्या परीक्षा चालू आहे तेव्हापासून सर्व सी सी टी व्ही कॅमेरे तपासून योग्य ती कारवाई आपण कराल का? की आपले अधिकारी जर आले तरच सेंटर टाईट चालते किंवा अधिकारी जर नसले तर संगनमताने चालते, असा प्रिंट मीडिया असो किंवा कोणतेही प्रतिनिधी असो यांचा आरोप असा आहे. आपलं मत काय आहे याच्यावर?
त्या संदर्भात पुराव्यांची योग्य ती तपासणी करून शासन स्तरावरून ज्या सूचना आलेल्या आहेत त्यानुसार योग्य ती कार्यवाही त्या सेंटरवर केल्या जाईल.
मुख्याध्यापकांना आम्ही वेळोवेळी विचारणा केली तर त्यांनी सांगितलं की आपण बोर्डाकडे याचे फुटेज मागा म्हणून.
ठीक आहे, फुटेज बघितल्या जाईल आणि त्यानुसार योग्य ती कार्यवाही केल्या जाईल त्यांच्यावर.
आणि पेपरचे निकाल लागण्याच्या अगोदर होईल का?
येस, नक्कीच.
की असं समजलं जाईल की मुख्यमंत्र्याच्या आदेशाला केराची टोपली मिळाली, असं होऊ नये.
नाही, त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही केल्या जाईल आणि वरिष्ठ स्तरावर कळविल्या जाईल. ठीक आहे, येस.
धन्यवाद सर. आपल्यासोबत होते या पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी साहेब. गटशिक्षण अधिकारी यांनी सांगितले की योग्य ती कार्यवाही करण्यात येईल, तरी प्रशासनाने दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. News Marathi twenty four by seven.